शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्य अशा चतुर्सूत्रीतून शिरपूर तालुक्याचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. आदिवासींचे जीवन बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शासकीय योजना आणल्या. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून प्रचंड प्रमाणात निधी आणणे शक्य झाले. गोरगरिबांची जाणीव असलेले पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. त्यांचे हात बळकट करणे हे आपण सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. जनकविला येथील निवासस्थानी चार मे रोजी कोडीत, बोराडी आणि पळासनेर या तीन जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा व जनतेचा मेळावा घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. आमदार अमरीशभाई पटेल म्हणाले की तालुक्यातील जनतेने कोणत्याही फसव्या प्रचाराला बळी पडू नये. भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या हाती संविधान पूर्णपणे सुरक्षित आहे. आदिवासींच्या व कोणत्याही समाज घटकाच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही. तसे घडल्यास सर्वात आधी मी राजीनामा देईल व जनतेसोबत मोर्चात सहभागी होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे आणि दरवर्षी तीस करोड रुपया नुकसान करणार आहे. माझी इन्स्टिट्यूशन फार मोठी आहे बॉम्बेला, ते नुकसान सहन करू शकते. नाही नाही, असं आजारी पडणार नाही, फार मजबूत लोक आहेत तसे. तर अशी सेवा प्राप्त करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. तुम्हाला माहितच आहे की आपण आमदार कार्यालयामधून आपण बाराशे बारा हजार चारशे साठ उतारे हे फॉरेस्ट जमीनचे तुमच्या नावावर केले. आम्ही सगळे लोक हे जिथे आदिवासी सगळे बसलेले आम्ही राज्यपालला भेटलो, त्यांना मजबूर केला नाही. सगळे केसेस जे नाशिकला चालत होते इथे चालवले, ते तुमच्या नावावर केले, त्यांना सात बाराचे उतारे मिळाले. सहा हजार लोक असे आहे की त्यांना त्यांचा काही कौटुंबिक वाद असेल, त्यांचे थोडेसे प्रॉब्लेम आहेत, बाकी लोकांना सहा हजार रुपये स्टेटचे आणि सहा हजार रुपये सेंट्रलचे हेही पैसे त्यांना मिळायला लागले. आता काही लोक चुकीचा प्रचार करतात, ते म्हणतात हे तुमचे फक्त कागद दिलाय, तुमचे तुम्हाला काढून घेणार आहे. असं होऊ शकतं का? उतारा तुमच्या नावावर आहे, सगळं तुमच्या नावावर आहे. मी मरून जाईल तर तुमचे परत परत जाणार नाही. तुम्ही असा विचारच करायचा नाही. कोणी म्हणता मोदी सरकार तीन चारशे लोक येतील निवडून, तर आपलं आरक्षण काढून घेईल. आणि एकशे चाळीस खासदार आदिवासी आणि हरिजन यांचे लोक निवडून येतात. ते काय मूर्ख लोक आहे? ते राजीनामा देऊन टाकतील. तुमचं आरक्षण कोणीही काढू शकत नाही. ज्या दिवशी आरक्षण काढून घेतलं, आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊ, तुमच्या बरोबर मोर्चामध्ये राहू, देश पुन्हा पेटवून टाकू, पण कोणी असा विचार करायचा नाही. माझ्या शब्दाला मानतात की नाही मानत? हात उंचे करा. मानतात की नाही मानत? तर मी तुम्हाला वचन देतो, तुमचं आरक्षण निघूच शकत नाही. जर त्यांना काढायचं असतं तर आता तीनशे सत्तर कलम काढलं, चारशे लोक होते, फक्त तीनशे सत्तर काढलं. आणि तो गरिबीमधून आलेला माणूस आहे, ते तुमच्या मधला माणूस आहे. पंधरा वर्ष आर एस एस मध्ये काम केलं आहे, तुमच्यामध्ये झोपलेला आहे, तुमच्या घरी जेवलेला आहे. पंधरा वर्ष त्यांनी परत संघटनमध्ये काम केलेलं आहे, पंधरा वर्ष चीफ मिनिस्टर म्हणून काम केलेलं आहे, दहा वर्षापासून प्रधानमंत्री आहे. तो आखरी गरीब माणूस आहे, त्याच्याबद्दल जितकी माहिती त्याला आहे, हे जे राहुल गांधीने, फाहुल गांधीने यांनी नाही केले कधी. त्यांनी गरिबी पाहिलेली नाही, लास्ट पर्यंत माणसाची गरिबी पाहिलेली नाही. आणि असा तुमच्या मनामध्ये विचारच यायला नको. ज्यांनी दोन टाइमच्या जेवणसाठी ऐंशी हजार कोटी रुपये तुम्हाला देत आहेत, सगळं अनाज फ्री केलेलं आहे, हजारो योजना आपण राबवतो आहे. आमदार कार्यालयामधून आतापर्यंत दोन लाख तीस हजार व्यक्तींना व्यक्तिगत योजनाचा लाभ दिला आहे. तुम्ही असा काही विचार मनात आणायचा नाही.